कॅच लागले वाटतं, सागरला कॅच लागले. थोडं बाजूला, थोडं बाजूला, बाजूला. एक नंबर. पूर्ण भरली जंगल जेटी. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel, तुमच्या मराठी यूट्यूब चॅनल पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आलोय आपण फिशिंगला. आपल्या इकडे बघतोय सगळे मित्र आहेत आणि आत्ताच आपल्याला एक कॅच लागली ताम आणि आपल्याला जायचं आहे जंगल जेटीने, त्या साईडला जायचं आहे. जागा नाही सांगणार, आपल्याला फक्त जायचं आहे फिशिंगसाठी. तर बघू आता आज काय कॅच लागणार आहे. पहिली तर एक ताम लागले आपल्याला. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ तर व्हिडिओ नक्की लाईक करा. त्याला व्हिडिओला सुरुवात करूया. कॅच लागले वाटतं, सागरला कॅच लागले. थोडं बाजूला, थोडं बाजूला, बाजूला. कॅच लागले. कोणी झाली.
तिकडे गाडी गेली.
तिकडे जंगल जेटी आलंय. पहिली बोनी झाली आपली,
तिकडे टाका, तिकडे तुमच्याकडे हा पण आहे काय स्टॉमचा?
आली. चला ही आज मित्रमंडळी आपल्या सोबत. इकडे बघा,
आम्हाला एवढे सबस्क्राईबर वाढले तुझे आता.
हो ना. इकडे आपला दादा, बरेच दिवसांनी आपल्याला दादा भेटलाय. बघू आज दा-, दादा किती मच्छी काढतय.
आज बघूया काय भेटते काय.
पाऊस आला तो जोरात.
इकडं केकचे मेंबरचे काय दादा नाव?
मनोज.
मनोज. तर आज मनोज दादा सुद्धा फर्स्ट टाइम भेटलेत आपल्याला फिशिंग करण्यासाठी. आणि जोरदार पाऊस आहे आज, नाही
आज जाम जोरदार पाऊस आहे, तरी पण बघूया काय लागते का आपल्याला.
थोडा थोडा ऊन पण आहे. आपल्याला त्या साईडला जायचं आहे. सागर शेठ पण बरेच दिवसांनी आपल्याला भेटलेत. म्हणजे बरेच म्हणजे तिकडे जंगल जेटी होते खाली आणि आपल्याला जायचं जंगल जेटीने.
चलो
चलो फिशिंग करने के लिए.
दरी मला ठेवून दे सोडून.
अजून येतात दोन अँगलर आहेत अजून.
चलो मच्छी मारेंगे.
पहिला ताम काढले. नाद आहे काय?
जलवा है मेरा.
काय रेनकोट इकडे दे.
इकडे सगळे फिशिंगचे मेंबर आहेत. चालू झाले जंगल जेटी.
ट्रॉलिंग टाक. तर आता बघूया, आता आम्ही त्या साईडला जात आहोत. तर आता बघूया तिकडे काय लागत आहे.
कुठं जागा नाही माहिती आपल्याला, आपण
जागा नाही आम्हाला माहिती, पण तरी पण आम्ही बघू, ट्राय करू.
ट्राय कर. आता जंगल जेटी मध्ये हा आहे बघा, इकडं पाणी बघा कसं चाललंय. इंजिन चालू झाला. हे सगळे इकडे अँगलर तयारी करतात, लीडर बांधतात, मोठी लीडर ट्रॉल. इथूनच ट्रॉलिंग करूया. तिकीट बघा किती जणांचे आहे,
सात.
सात जणांचे आहे. विदाऊट तिकीटने नाही फिरत आम्ही, तिकीट काढून फिरतो काय.
मग
हे बघा इकडं सात जण, मी धरून सगळे सात जण आम्ही. पूर्ण भरली जंगल जेटी आणि आता सुटत आहे. आजचा प्रवास खूप सुंदर होणार आहे. झाले चालू फायनल. आजूबाजूचा नजारा बघा, तिकडे होड्या आहेत, टेम्पो आहे, लोडर आहे, फोर व्हीलर पण आहे आणि मोटरसायकल वगैरे आहे.
माझ्या
इकडे अँगलर मजा बघतात पाण्याची. ट्रॉलिंग करा, ट्रॉलिंग <laughs> ट्रॉलिंग करत चला,
आता आम्ही ट्रॉलिंग करणार होतो पण तिकडे नाही केली. आता इकडे काय जमायचं ट्रॉलिंग.
मासा लागल.
मासा लागायची शक्यता आहे.
मुरुड जंजिरा किल्ला दिसतोय बघा. आता हलायला लागली कशी मग हलते होडी. हा वर खाली वर वर खाली वर खाली होत.
पहिल्यांदा प्रवास आहे पण जरा कायचं काय वाटतंय जरा नुसता वर खाली होते पोटामध्ये.
ठीक बघा दोन्ही साईडला आली, चाललंय ती तिकडं अजून सुसाट चाललंय ती पण.
ना. चला जंगल जेटी आता इथं थांबलोय. लाईट हाऊसला आलोय आपण, पोचलोय. अँगलर चाललेत पुढं. तिकडं बघा तो स्पॉट आहे ना, तिकडं जाम लाट अशी एकदम भयानक मारते. काय ह्या अशा अवस्थेत आपण लोअर सुद्धा मारू शकत नाही, म्हणून हा स्पॉट आपण सोडून जात आहोत आपण मित्रांनो. पुढे परत जंगल जेटीने आपला प्रवास असणार आहे. मासे तर इकडे हुकअप झालेच नाही अजून, प्रयत्न चालू आहेत आपले. मा भरपूर लाट मारते या जाग्यावर. आपले येऊन इकडं चुकी झालंय, आपण दुसरीकडे जाऊया आता. जंगल जेटीने परत प्रवास आहे आपला. आपली फिशिंगचं चालू आहे इकडं, पण मासा हुकअप होण्याचा चान्स नाही, कारण पाणी एकदम गडूल आहे. आता परत आपण याच फेरी बोटने जाणार आहोत तिकडं मुरुडला. पण इकडं पण ट्राय केली, पण काय नाही हुकअप झालाय. परत आता फेरी बोटने आपल्याला जायचं. आलंय बघा फेरी बोट.
हो मग रोज पाहिजे, रोज
तर तुम्ही
आणि पाहुण्यांना काम केलं आणि देवाच्या टायमाला मग देवच होणार ना. नाही आता काय कधी दिवस जाता मग बारा दोन चार पाच वाजले.
तो आला पाहिजे, बोलून गेली पाहिजे.
सपरंती सजना.
आलोय आपण जंगल जेटी पार करून. आता बघू मासा लागतोय की नाही इकडे.
तर मित्रांनो, आज दिवसभर प्रवास केला, मासा एक पण प्रवास जास्त झाला आणि अजून सुद्धा स्पिनिंग चालू आहे. तर आता संध्याकाळ पण होत आहे. तर अं, मित्रांनो, व्हिडिओ नक्की आवडेल. खूप मेहनत केलं आहे व्हिडिओसाठी पण आणि मासे पकडण्यासाठी पण खूप भरपूर मेहनत लागली. मासा एक पण अं, प्रवास जास्त झाला आज आपला. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनलला जर पण मित्रांनो नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला भेटतोय का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.